महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेण्यात येणाऱ्या पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे इयत्ता पाचवी, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे इयत्ता आठवी दोन हजार चोवीससाठी शाळा नोंदणी व विद्यार्थ्याचे ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शाळा नोंदणी कशा पद्धतीने करायची, विद्यार्थ्याचे फॉर्म ऑनलाईन कशा पद्धतीने भरायचे आणि परीक्षा फी कशा पद्धतीने पेड करायची याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. P U double P double S dot in he website दिसेल, त्यावरती क्लिक करा. तुम्ही या पेजवरती याल. या ठिकाणी सन दोन हजार बावीस, सन दोन हजार तेवीस आणि शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार चोवीस असे वेगवेगळे पर्याय दिलेले आहेत. यापैकी शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार चोवीस या पर्यायावर क्लिक करा. मित्रांनो, शिष्यवृत्ती परीक्षा फॉर्म भरण्यासाठी आपल्याला प्रत्येक वर्षी शाळांची नोंदणी करणे गरजेचं असतं. त्यासाठी प्रथम आपण शाळा नोंदणी करूया. शाळा नोंदणी करण्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या वेबसाईटवरती डाव्या साईडला वर शाळा नोंदणी स्कूल रजिस्ट्रेशन असा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर एक नवीन विंडो ओपन होईल आणि त्यामध्ये शाळा नोंदणीचे प्रपत्र येणार आहे. शाळा नोंदणी करण्यापूर्वी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्यामार्फत देण्यात आलेले माहिती पुस्तक काळजीपूर्वक वाचन करून घ्या. सर्वात अगोदर शाळा नोंदणी आपल्याला करायची आहे. या ठिकाणी आपला जो युडायस कोड असेल तो युडायस कोड आपण एंटर करायचा आहे. त्यानंतर आपण बाहेर क्लिक केलं की आपल्या शाळेचं नाव खालच्या बाजूला येईल. त्यानंतर टाकलेला युडायस कोड आणि आलेलं नाव बरोबर आहे का याची खात्री करून घ्या. त्यानंतर सिलेक्ट या ऑप्शनवरून हो हेच नाव आहे हा ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर तुमच्यासमोर शाळा नोंदणीचा फॉर्म ओपन होणार आहे. चला आता हा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा ते आपण समजून घेऊया. स्कूल रजिस्ट्रेशनमध्ये आपण जो युडायस कोड दिलेला असेल तो वरच्या बाजूला आलेला असेल. त्यानंतर शाळेचे जे नाव असेल ते सुद्धा या ठिकाणी आलेलं असेल. त्यानंतर आहे स्कूल मॅनेजमेंट टाईप म्हणजेच शाळा व्यवस्थापन प्रकार. या ऑप्शनवरती क्लिक करून आपली शाळा ज्या व्यवस्थापन प्रकारामध्ये येते तो व्यवस्थापन प्रकार आपण निवडायचा आहे. या ठिकाणी सर्व व्यवस्थापनाचे प्रकार दिलेले आहेत. माझ्या केसमध्ये ही जिल्हा परिषद शाळा आहे, त्यामुळे मी एक नंबरचा पर्याय सिलेक्ट करतो. त्यानंतर या शाळेमध्ये या व्यवस्थापनामध्ये जो अभ्यासक्रम शिकवला जातो तो बाय डिफॉल्ट या ठिकाणी आलेला असेल, तो आलेला बरोबर आहे का याची सुद्धा खात्री करून घ्या. त्यानंतर शाळेचे माध्यम मीडियम ऑफ स्कूल या पर्यायावर क्लिक करून आपल्या शाळेचं जे माध्यम असेल ते माध्यम तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. माध्यम सिलेक्ट करत असताना एकापेक्षा अधिक माध्यमाची निवडसुद्धा तुम्ही करू शकता. जे तुमचं माध्यम असेल ते माध्यम तुम्ही अचूकपणे निवडायचं आहे. माझं मराठी माध्यम आहे म्हणून मी मराठी माध्यम सिलेक्ट करतो. शाळेचा प्रकार, आपली शाळा कोणत्याही प्रकारची आश्रमशाळा जर नसेल तर आश्रमशाळा व्यतिरिक्त हा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. त्यासाठी सिलेक्ट या ऑप्शनवरती क्लिक करा. माझी आश्रमशाळा नाही त्यामुळे आश्रमशाळा व्यतिरिक्त इतर शाळा हा पर्याय मी सिलेक्ट करतो. त्यानंतर आहे शाळेचे क्षेत्र. तुमच्या शाळेचं क्षेत्र ग्रामीण आहे की शहरी आहे यापैकी अचूक पर्यायाची निवड करा. त्यानंतरचा मुद्दा आहे शाळेचा ईमेल I D. तुमच्या शाळेचा जो ईमेल I D असेल तो तुम्ही या ठिकाणी नमूद करायचा आहे. आपल्या शाळेचा ईमेल I D काळजीपूर्वक भरा. त्याच ईमेल I डीवर युजरनेम आणि पासवर्ड प्राप्त होणार आहे. मी माझ्या शाळेचा ईमेल I D या ठिकाणी नमूद करतो. जर तुमच्या शाळेचा ईमेल I D नसेल तर तुम्ही मुख्याध्यापकाचा ईमेल I D देऊ शकता. त्यानंतर पुढचा पर्याय आहे तुमच्या शाळेत इंटरनेट कनेक्शन आहे का? जर असेल तर येस करा, नसेल तर नो करा. या पद्धतीने ही सर्व पहिली माहिती आहे. त्यानंतर आहे शाळेसं शाळेचा पत्ता, स्कूल ॲड्रेस डिटेल्स. यामध्ये सर्वात अगोदर तुमच्या शाळेचं सर्वे नंबर, घर नंबर किंवा गल्ली किंवा रस्त्याचं नाव या ठिकाणी द्यायचं आहे. त्यानंतर नाव बाय डिफॉल्ट या ठिकाणी आलेलं असेल, तुमचा जे पोस्ट असेल ते पोस्ट या ठिकाणी द्यायचं आहे. त्यानंतर जिल्हा आणि तालुका आणि पिनकोड बाय डिफॉल्ट या ठिकाणी घेतलेला असेल. त्यानंतर आहे शाळेचा एस टी डी कोडसह टेलिफोन नंबर. जर आपल्याकडे असेल तर तो नंबर द्या, नसेल तर तुम्ही या ठिकाणी शून्य शून्य या पद्धतीने टाईप करायचा आहे. या ठिकाणी शून्य शून्य द्यावंच लागतं कारण हा मुद्दा मॅन्डेटरी आहे. त्यानंतर आहे शाळा संलग्न शुल्क या संदर्भातील माहिती. सर्व शाळांना परीक्षा परिषदेमार्फत शाळा संलग्न शुल्क दोनशे रुपये आकारले जाते, त्या संदर्भातील माहिती या ठिकाणी आहे. ही झाली शाळेसंदर्भातील माहिती. आता पुढच्या टॅबमध्ये मुख्याध्यापक सं मुख्याध्यापकांची माहिती द्यायची आहे. सर्वात प्रथम जे आडनाव असेल ते आडनाव आपण द्यायचं आहे. त्यानंतर मुख्याध्यापकाचं जे नाव असेल ते नाव तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. त्यानंतर मधले नाव जे असेल म्हणजेच वडिलाचे ते नाव द्यायचं आहे आणि मुख्याध्यापकाचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर इथे द्या, तोच मोबाईल नंबर कन्फर्म इथे द्या आणि मुख्याध्यापकाचा ईमेल I D खालच्या बाजूला द्यायचा आहे. ईमेल मोबाईल नंबरसुद्धा काळजीपूर्वक द्या कारण त्याच मोबाईल नंबरवरती युजर I D आणि पासवर्ड पाठवला जाणार आहे. मोबाईल नंबर नमूद केल्यानंतर लगेच तुमच्यासमोर अशा पद्धतीची एक विंडो येते. या ठिकाणी सुद्धा तेच सांगितलेलं आहे की आपण प्रविष्ट केलेला मोबाईल क्रमांक आणि ईमेल I D कार्यरत आहे का, म्हणजे सुरू आहे का याची खात्री करून घ्या, कारण आपला लॉग इन I D व पासवर्ड फक्त याच नोंदणीकृत मोबाईल नंबरवर आणि ईमेल I डीवर पाठवला जाणार आहे. आलेल्या सूचनेला आपण ओके करायचं आहे आणि जो ईमेल I D असेल तो ईमेल I D आपण या ठिकाणी द्यायचा आहे.
आणि सगळ्यात शेवटी सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तत्पूर्वी आपण भरलेली सर्व माहिती बरोबर आहे का याची खात्री करून घ्या आणि त्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करा. आपल्यासमोर एक परत कन्फर्मेशनचा मेसेज येईल की जर तुम्ही भरलेली माहिती बरोबर असेल तर येस या पर्यायावर क्लिक करा. जर तुमची माहिती तुम्हाला परत चेक करायची असेल तर नो या ऑप्शनवर क्लिक करून चेक करू शकता. माझी बरोबर आहे म्हणून मी येस या ऑप्शनवरती क्लिक करत आहे. येस या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक एस एम एसनं युजर I D आणि पासवर्ड पाठविला जाईल, तो आपण टाकून लॉग इन करायचा आहे आणि आलेल्या या सूचनेला ओके असं क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्कूल लॉग इनचा ऑप्शन तुमच्यासमोर आलेला असेल. यू युडायस कोड आपण प्रथम नमूद करायचा आहे. युडायस कोड नमूद केल्यानंतर जो एस एम एसने तुम्हाला पासवर्ड प्राप्त झाला आहे तो पासवर्ड या ठिकाणी द्यायचा आहे आणि लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीची विंडो येणार आहे. या ठिकाणी विद्यार्थी नोंदणीबाबतच्या सूचना इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी संदर्भातील सूचना आहेत, त्या तुम्ही या ठिकाणाहून क्लिक करून पी डी एफ वाचू शकता. त्यानंतर या ठिकाणी असलेल्या या चेकबॉक्सला क्लिक करा. मी वरील सर्व सूचनाचे वाचन केलं आहे आणि P U P P double S दोन हजार चोवीससाठी विद्या विद्यार्थ्यांचे आवेदन भरू इच्छितो याच्या खाली असलेल्या कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर परत एकदा आपल्याला शाळेच्या प्रोफाईलची माहिती दिसणार आहे. या ठिकाणीच आपल्याला मुख्याध्यापकाचा फोटो अपलोड करायचा आहे. सोबतच आपला जर एखादा वैकल्पिक म्हणजे दुसरा अल्टरनेटिव्ह नंबर असेल तर तुम्ही या ठिकाणी तो द्यायचा आहे आणि ही भरलेली माहिती सर्व बरोबर आहे का याची खात्री करा. आणि या ठिकाणी पहा, मुख्याध्यापकाचा फोटो व स्वाक्षरी अपलोड करावी, ती शंभर के बीमध्ये असली पाहिजे. पी एन जी किंवा जे पी ई जी या फॉर्मॅटमध्ये तो फोटो असला पाहिजे. त्यासाठी आपण अगोदरच स्कॅन करून ठेवा. स्कॅन केलेला फोटो अपलोड करण्यासाठी चूज फाईल या ऑप्शनवरती क्लिक करा. आपला फोटो ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणाहून तो सिलेक्ट करा. या ठिकाणी एक फोल्डर तयार करून मुख्याध्यापकाचा फोटो स्कॅन करून ठेवला आहे. त्यानंतर सबमिट अँड कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करा. भरलेली माहिती बरोबर असल्यास येस या बटनवर क्लिक करा. अशा पद्धतीने आपली शाळा नोंदणी पूर्ण झाली आहे. आता आपण फॉर्म भरण्यासाठी तयार आहात. या ठिकाणी आलेली सर्व सूचना आपण वाचून घ्या. आता विद्यार्थी फॉर्म भरण्यासाठी प्रथम पाचवी आणि आठवीचे फॉर्म आपण भरून घ्यायचे आहेत. त्यासाठी ड या ठिकाणी तुम्ही पाहू शकता डाव्या बाजूला वेगवेगळे ऑप्शन्स दिलेले आहेत. डॅशबोर्ड म्हणजे जो तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय तो डॅशबोर्ड आहे. इन्स्ट्रक्शन या ऑप्शनवरती क्लिक करून आपण ज्या सर्व सूचना आहेत त्या सूचना पी डी एफ स्वरूपामध्ये डाउनलोड करून वाचू शकता.
त्यानंतर आहे ट्रान्झॅक्शन हिस्ट्री. आपण जर पेमेंट पेड केलं असेल तर त्या संदर्भातील माहिती तुम्हाला या टॅबमध्ये पाहता येणार आहे. आता विद्यार्थी नोंदवण्यासाठी पाचवीचे विद्यार्थी नोंद नोंदवण्यासाठी standard fifth P U P या ऑप्शनवरती क्लिक करा. या ठिकाणी परत दोन ऑप्शन येतात, एक आहे रजिस्ट्रेशन आणि दुसरा आहे फीस पेमेंट. त्याच पद्धतीने आठवी या ऑप्शनवरती जर क्लिक केलं तर इथे इथे सुद्धा दोन ऑप्शन आहेत. प्रथम आपण पाचवीचे फॉर्म भरूया. फॉर्म भरण्यासाठी स्टँडर्ड फिफ्थ पी यू पीमधील रजिस्ट्रेशन या टॅबवरती क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीची सूचना येईल. आपणास इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेचे आवेदनपत्र भरायचे असेल तर येस या ऑप्शनवरती क्लिक करा. या पद्धतीने आपल्यासमोर फॉर्म ओपन होतो. सर्वात अगोदर विद्यार्थ्याचा फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे. त्यासाठी चूज फाईल या ऑप्शनवरती क्लिक करा आणि विद्यार्थ्याचा फोटो अपलोड करा. फोटो अपलोड झाल्यानंतर विद्यार्थ्याचे आडनाव, प्रथम नाव, वडिलाचे नाव, आईचे नाव, त्यानंतर जेंडर मेल की फिमेल तो ऑप्शन आपण सिलेक्ट करायचा आहे. याच पद्धतीने विद्यार्थी अपंग आहे का, जर असेल तर आपण येस हा पर्याय निवडा आणि त्याचा त्याला लेखनिकची आवश्यकता आहे का तो पर्याय आपण निवडायचा आहे. माझ्या केसमध्ये अपंग नाही म्हणून मी नो हा पर्याय निवडतो. त्यानंतर त्याची जी जन्मतारीख असेल ती या ठिकाणाहून आपण सिलेक्ट करायची आहे. सर्वात प्रथम आपण वर्ष सिलेक्ट करा, त्यानंतर महिना आणि त्यानंतर दिनांक सिलेक्ट करा. तो महाराष्ट्राचा रहिवासी आहे का, हो, येस हा पर्याय निवडा. आधार नंबर असेल तर टाका, तो टाकलाच पाहिजे असं काही नाही. त्याचनंतर त्यानंतर आहे रिझर्वेशन प्रवर्ग, रिझर्वेशन कॅटेगरी म्हणजेच प्रवर्ग, तो कोणत्या प्रवर्गात येतो तो प्रवर्ग आपण या ठिकाणाहून सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आहे माध्यम. आपण जे माध्यम शाळा नोंदणी करताना निवडलं असेल ते माध्यम बाय डिफॉल्ट या ठिकाणी दिसेल, ते आपण सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आहे शिकत असलेला अभ्यासक्रम, तो सुद्धा आपल्या व्यवस्थापन प्रकारानुसार या ठिकाणी आला असेल तो सिलेक्ट करायचा आहे. पालकाचे वार्षिक उत्पन्न वीस हजारापर्यंत आहे की वीस हजारापेक्षा जास्त आहे, जर वीस हजारापर्यंत आपण निवडलं तर आपल्याला तसा दाखला घ्यावा लागेल. पालकाचा मोबाईल नंबर, पालकाचा ईमेल I D असेल तर आपण या ठिकाणी द्यायचा आहे. त्यानंतर आहे आदिवासी क्षेत्रातील जर विद्यार्थी असतील तर त्यांच्यासाठी हे पर्याय आलेले आहेत. जर शासनाने जाहीर केलेल्या आदिवासी क्षेत्रातील विद्यार्थी असेल तर येस हा पर्याय आपण सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन दिसत आहेत, त्याला अनुसरून ते पर्याय आपण निवडायचे आहेत. त्यानंतर प्रवेश शुल्क पन्नास रुपये, परीक्षा फी, विलंब फी या संदर्भातील माहिती या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. खाली आहे विद्यार्थ्याच्या बँक खात्याची माहिती. जर विद्यार्थ्याचं खातं असेल तर विद्यार्थी स्वतः भरा किंवा जर दुसऱ्या कुणाचं असेल, आईचं असेल, वडिलाचं असेल किंवा पालकाचं असेल तर या ठिकाणाहून आपण योग्य तो पर्याय सिलेक्ट करून त्या संदर्भातील माहिती देऊ शकता.
बँकेची माहिती दिलीच पाहिजे असं काही नाही आहे, असेल तर तुम्ही या ठिकाणी ती देऊ शकता. सर्व माहिती भरल्यानंतर सेव्ह अँड प्रिव्ह्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. चला मी माझ्या विद्यार्थ्याची सर्व माहिती भरून घेतो. या पद्धतीने फॉर्म भरल्यानंतर तो प्रिव्ह्यूसाठी उपलब्ध होईल. सबमिट या ऑप्शनवरती आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण पाहू शकता स्टुडंट रजिस्ट्रेशन सक्सेसफुलीचा मेसेज आला आहे. आपण ओके या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर लगेच दुसऱ्या विद्यार्थ्याची माहिती भरायला आपल्यासमोर फॉर्म ओपन होणार आहे. या पद्धतीने आपले जेवढे विद्यार्थी असतील ते सर्व विद्यार्थी आपण एक एक करून भरून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व विद्यार्थ्याचे फॉर्म भरल्यानंतर आपण परत आपल्या डॅशबोर्डवरती यायचं आहे. त्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये असलेल्या डॅशबोर्ड या पर्यायावर आपण क्लिक करा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता माझे इयत्ता पाचवीचे विद्यार्थी भरले आहेत आणि हे सर्व विद्यार्थी पेंडिंग पेमेंट स्टुडंट लिस्ट यामध्ये आलेले आहेत. जोपर्यंत मी याची यांचं पेमेंट करणार नाही तोपर्यंत ते विद्यार्थी सक्सेसफुली रजिस्टर्ड स्टुडंट लिस्ट यामध्ये येणार नाहीत. काही जिल्हा परिषदा या विद्यार्थ्याचे फी विद्यार्थी फीस भरतात, त्यामुळे ते विद्यार्थी वरच्या बाजूला याच ठिकाणी दिसून येतात. माझ्या केसमध्ये माझी जिल्हा परिषद ही फीस भरत नाही, त्यामुळे मला यांचं पेमेंट करावं लागणार आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या शाळेमध्ये जेवढे विद्यार्थी असतील, मग ते पाचवीचे असोत अथवा आठवीचे, सर्व विद्यार्थ्याचे फॉर्म भरायचे झाल्यानंतर तुम्ही पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करून पेमेंट करायचं आहे. चला आता पेमेंट कशा पद्धतीने करायचं ते समजून घेऊया. त्यासाठी आपण स्टँडर्ड फिफ्थवरती क्लिक करूया आणि फीस पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करूया. आपल्यासमोर अशा पद्धतीचं पेज येणार आहे. सर्व विद्यार्थी बाय डिफॉल्ट सिलेक्ट झाले झालेले आहेत का ते तपासून पहा आणि प्रोसीड टू पेमेंट या पर्यायावर तुम्ही क्लिक करायचं आहे. कन्फर्म अँड पे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण बिल डिस्कला जाल, जे की ऑनलाईन पेमेंट आहे. या ठिकाणाहून तुम्हाला कोणत्या पद्धतीने पे करायचं आहे त्यापैकी एकही कोणताही एक ऑप्शन घेऊ शकता. उदाहरणार्थ तुम्ही क्यू आर कोड जर घेतलं तर या ठिकाणाहून क्यू आर कोड घेऊन सुद्धा तुम्ही हे स्कॅन करू शकता. मेक अ पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करा. या ठिकाणी असलेल्या क्यू आर कोडवरती तुम्ही क्लिक करायचं आहे आणि हा क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे. या पद्धतीने मी क्यू आर कोड स्कॅन करून पेमेंट केलेलं आहे. ते पेमेंट लगेच पाठीमागे येत आहे, आपल्या डॅशबोर्डला येणार आहे. तोपर्यंत कोणतीही की आपण प्रेस करायची नाही.
या पद्धतीने तुम्ही पेमेंट करून तुमचे फॉर्म सबमिट करू शकता. माझ्या पेमेंटला या ठिकाणी इश्यू आल्यामुळे मी ते कन्फर्मेशन पेज दाखवू शकत नाही, पण तुमचं पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर सक्सेसफुली रजिस्टर्ड स्टुडंट लिस्ट या ठिकाणी ते विद्यार्थी दिसून येतील आणि ट्रान्झॅक्शन हिस्ट्री तुम्ही या ठिकाणाहून पाहू शकता. अशा पद्धतीने तुमच्या शाळेतील विद्यार्थ्याचे पाचवी आणि आठवीचे फॉर्म भरू शकता. धन्यवाद.